चला नमस्कार आहे, नमस्कार दोस्तांनो. आत्ता कुठं आलोय माहिती का? आत्ता आपण आलोय बांबुऱ्याच्या पुढे एक दुधवडी गाव आहे आणि त्या गावामध्ये तर आलोय आत्ता सध्या. आणि विषय असा आहे तर तुम्हाला सांगतो खरं न्यूजमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आता आपण काय होतं माहिती का, ह्या दुधवडी गावामध्ये कोणाचं काय कौल आहे, जनतेचं काय म्हणणं येतं आहे काय नाही, आपण थोडक्यात एक विचारून. हे गाव कोणतं तुमचं?
दुधवडी.
दुधवडी का?
हो.
बरं, ह्या गावात किती मतदान आहे तरी अंदाज?
मतदान इथं जवळजवळ हा 1200-1300 मतदान आहे.
1200-1300 का?
हो.
मग आता ह्या गावात, तुमच्या दुधवडी गावात विकास कोणाच चांगला वाटतोय बाबा?
आमचा दादा, रोहित दादा.
काम कोण चांगली करतं? रोहित दादा?
हो.
का बरं?
चांगला नेता आहे तो आणि सगळ्या सर्वसामान्य माणसात तो मोडलं जातं.
असं आहे का?
हो.
बरं.
आणि सगळ्याच्या हातात हात देऊनच ते म्हणजे पुढे चालतात.
पुढं चालतं का?
हां.
आता ते थोडंसं लाडक्या बहिणीचं काय बदल
काय नाही, काय नाही, काय नाही. त्याचं काय देणं घेणंच नाही आम्हाला.
नाही का?
हो.
अजिबात?
अजिबात नाही घेणं.
मग आता ठरलंय.
आणि तुम्हाला महत्वाचं एक सांगायचं आहे, हा जे रोड आहे हा रोहित दादांनी मंजूर करून आणलेला आहे.
हां, हां. हां हां बर बर
आणि नारळ फोडतोय राम शिंदे साहेब.
अरे बापरे.
हो.
हा, असं असं आहे का?
हे असं आहे, असं आहे. हो.
बर बर, असू द्या.
80% मतदान रोहित दादांना होणार आहे.
अरे बापरे, ठरलंय मग?
हो, ठरलंय.
पक्क?
हो, पक्क.
हो. बर बर बर. काय किराणा दुकान आहे का?
हा.
मग चालवतो तुम्हीच चालवता का?
हा.
तुम्हीच चालवता का? बरं, मग किती होतो दिवसात धंदा त्या दुकानाचा?
होतो 500 रुपये.
अरे वा, हा होतो का धंदा चांगला मग? मग बरं आहे की मग दुसरीकडे असं कामाला याला जाण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी बिझनेस. मग काय वाटतं मग लाडक्या बहिणीचं काय विषय? भेटले का तुम्हाला पैसे?
भेटले की.
किती भेटले?
700 रुपये, 750.
750. बाकीच्याला 7-7 हजार भेटले, तुम्हालाच का 700 भेटले?
हा, 700.
7,000 त्यांना सांगता येणार.
7,000 भेटले का? मग या वर्षी मग काय कसं काय काम कोणाच चांगलं आहे तुमच्या दुधवडी गावात?
भाजप.
भाजप का? बरं बरं, असू दे की, चांगलं आहे, चांगलं आहे. चांगलीच पैसे.
आम्हाला नाही दिलं.
तुम्ही तुम्ही लाडकी बहीण नाही का?
का नाही दिलं आम्हाला? नाही.
का बरं मग आता?
काय माहिती, तुम्हाला माहिती.
मग आता मग आता ह्या वर्षी मग कुणाला मतदान करा?
तुम्हाला देऊ.
आम्हाला न्यूजवाल्यालाच होय का? कुठलं माऊली?
दुधवडी.
दुधवडीचं का? अरे वा. आणि मग आता कुठे चालले गाडीवर?
घरी.
घरी चाललोय का?
हो.
बरं बरं. मग काय वाटतं तुमच्या गावात विकास कामं चांगली कोणाची इथं?
चांगली झाले की.
कुणा कोणाची चांगली इथं?
रामभाऊ चांगली कामं केले.
केलेत का? बरं बरं. का बरं? अरे वा, पण दुधवडीची लोक सगळीच खुश आहेत बरं का आज. काय system आहे
खुश आहेत. काय काय झालंय, रामभाऊ शिंदेचं वातावरण लय भारी सध्या.
असं आहे का? अरे वा.
हा, काय झालंय, रामभाऊ शिंदेनी काम दुधवडीला इतकी दिलेत की म्हणजे आता हो का हे रस्त्यावर आपण उभा आहे का, हे रस्ता 1 कोटी 35 लाख रुपये राम शिंदेनी आता टाकलाय डांबरीकरणासाठी.
हा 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 बर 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 बर.
परत हे आता चालू रोड आहे तो बी राम शिंदे आणि अजितदादांनी दिला.
हा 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 लाडक्या बहिणी त्यांनी स्कीम चालू केली ती.
हो.
मग त्यात असं सरसकट करायला धरली बरं?
सरसकट धरले.
नाही ना, निम्मीच धरल्यात ना.
अहो, ज्यांनी भरलंच नाही, ज्यांनी हा फॉर्मच भरला नाही, कोणाच्या बँकेच्या अडचणीत त्यांचं जमा झालं नाही.
40, 45, 40-45च्याच का त्यांनी बायका धरल्या, बाकीचे का सोडून
नाही नाही, सगळ्याला भेटलेत आमच्या इथं.
भेटले.
60 वर्षाचीला भेटले.
भेटलं का?
हा.
सगळ्यांच्या.
आणि जे 60 वर्षाच्या पुढल्यांना
स्वतंत्र झाल्यापासून दुधवडीत एक सुद्धा रोड झाला नव्हता.
हा. हा. हा.
आणि ह्याच 5 वर्षात का झालं ऐका, ह्याच 5 वर्षात कसं काय झालं राम शिंदेनी केलं, ह्याचं उत्तर ह्यांनी द्यायला पाहिजे भाजपवाल्यांनी.
बरोबर. हा, देते. हा हा हा
ऐका ना, त्या काळात सरकारकडे निधी नव्हतं.
हा हा
मंजुरील राम शिंदेनी गेल्या म्हणजे पंचवार्षिकला दिलेला रोड ह्या पंचवार्षिकला झालं.
हा
म्हणजे काय लगेच मंजुरी दिली लगेच भेटते का?
हा हा, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
त्याला काहीतरी कालावधी असतो ना. हा, मग ते आता त्या काळात मंजूर झालं रोड आता ह्या पंचवार्षिकला झालं
पण मला काय म्हणायचं बरं का, 25
हा
आणि अजून बी चालू आहे.
भाजपचा 25 वर्ष आमदार होता, त्या काळात दुधवडीला एकही कामही झालं नाही.
हा हा
आणि 5 वर्षात रोहित पवार आमदार झालेच, आमदारनी कशी कामं केली भाजपच्या, ही महत्वाची गोष्ट आहे ना.
25 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी ना, 25 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी राज्याची 25 वर्षापूर्वी राज्यातच रस्ता नव्हता, आमच्या गावात काय घेऊन बसला म्हणजे बरोबर आहे ना.
बोलू ते की राव, बोलू ते, बोलू ते बोलू. ऐका की मामा, ये की. हा बरोबर बरोबर आहे.
आता
ये की मामा ये, काय नसतं बोलायचं असतं चॅनलला.
नितीन गडकरींनी अख्ख्या भारत देशात इतकं रोड जबरदस्त केल्यात.
हा, नितीन गडकरीने, गडकरी कुण्या रोड केलं तर
कोणी केल्यात? नितीन गडकरी. हा ना, मग गडकरीच बोलतोय ना मी.
हा, गडकरीने केल्यात ते.
गडकरी.
भाजपचाच माणूस आहे ना
भाजपचा असू द्या ना, पण
हा
मग आम्ही कुठं गडकरी आम्ही गडकरी
ऐका ना, तालुका आहे ना, तालुका सुद्धा माहीत नव्हता, ओळखीचा नव्हता.
हा
म्हणतच नाही.
रोहित दादा आल्यापासून तालुका हा चांगला म्हणजे पुढं आलेला आहे आमचा.
असं आहे का?
हा, शेजारच्या
आणि भाजपच्या माणसांनी बी लक्षात घ्यावा,
फक्त जाहिराती पुरता
हा
सगळ्या तालुक्याच्या पुढे गेलाय आमचा.
भाजप आम्ही भाजप आणि राष्ट्रवादी काय आम्ही काय दुश्मन नाही, भाजपच्या बी लक्षात असायला पाहिजे की खरंच 5 वर्षात विकास झाला आहे का नाही.
नाही, हा हा बरोबर.
पाचच वर्षात दुधवडीला तुमचा रस्ताच नव्हता अजिबात.
गाव दुधवडीचं काय आहे पिशवीमध्ये काय आहे?
दुधवडी. हे धंदा करतो केमिकल. हा, लिकेज काढाय.
केमिकलचं म्हणजे काय असतं ते? लिकेज म्हणजे तुमच्याकडे ते आहे. एक लिकेज कितला काढता?
काय 400 500 200.
400-500ला का?
हां
मग दिवसातनं एक दोन लिकेज आपल्याला भेट मिळतात म्हणायचं, पोटापुरतं धंदा होतो.
हां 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 हां, 10-5 रुपयाचा. हां,
मग कसं काय तुमच्या गावात कामं चांगली कुणाची?
काय सगळ्याचीच चांगली तर.
सगळ्यांचीच चांगली आहेत का?
हां, मग नाही काय सगळी करतात.
बरं, सगळ्यांचीच काय कोण एकच करीत असेल का सगळेच करतात? सगळेच करतात फिक्स.
हां, फिक्स.
किती मतदान आहे तुमच्या गावात?
काय असेल 1200 1300.
1200-1300 का? बरं, दुधवडीचे आहेत का?
दुधवडी.
बरं, मग दुधवडी गावात विकास कुणाचा चांगला आहे?
राम शिंदेचा.
राम शिंदे का?
हो.
आणि मग आज गाडी कुठे चालली जोडीदार आणि तुम्ही?
काय नाही, आता रोहित दादाचा प्रचार करतोय सगळा.
प्रचार चाललाय का?
हा,
अरे बापरे. आणि कसं काय मग काम कोणाची चांगली आहेत गावात?
काय नाही, रोहित दादाची पहिल्यापासूनच.
पहिल्यापासूनच ठरलंय म्हणायचं, फिक्स झालंय का?
हा हा, फिक्सच फिक्सच.
किती मतदान आहे गावात?
गावात आमच्या आहे 1,500 आहे.
1,500 का?
हा,
बरं, मग काय ह्या लाडक्या बहिणीमुळे काय फटका बसू शकतो काय म्हणतात अशी जनता?
नाही नाही, काय नाही काय नाही.
हा बसणार 100%.
आमची GST खात्यात बसणार, फाटका बसणार 100%. अरे आपली GST खात्यात आपल्याला देते, देवीच घेऊन देवीला वाटत काय रे.
बघा.
हा,
होती दवाखान्यात रुपये दिला यांनी.
जुना काळ झाला.
जुना काळ काय?
आता नवीन 2.5 वर्षात किती कामं केली यांनी? होती की, पण आता ह्यांनी आता समोर बघा ना तुम्ही, आता समोरचा नेता लय भारी आहे आपल्याला. आणि ह्याच्याशिवाय आणि कुणी बी जाणार
पिपाने वाटून आणि पेड वाटून आणि बाटल्या वाटून कोण निवडून येत नसतं.
नाही. लहान मुलासहित, लहान मुलापासून विचार करणारा माणूस पाहिजे, महिलांचा विचार करणारा माणूस पाहिजे.
हा
हां, नाही नाही, अहो लाडकी बहीण असं नाही, असं नाही, खरं ती खरंच बोललं पाहिजे.
थांबा, 2 मिनिटं चाला ना ना
नाही नाही, खरं ती खरंच बोललं पाहिजे. काय म्हणणं आहे?
नाही, बरोबर आहे. असू द्या, दोघं बी बरोबर बोलताय. आम्हाला काय, आम्ही न्यूजवाले, आम्हाला काय, आम्ही खरं तेच सांगणार आहे लोकांना.
बर बर चल.
आपल्याला काय करायचंय? होय माऊली, जे हरी माऊली.
बरोबर. जे दुधवडी.
तुमचं गाव दुधवडीच का? खुशाल दिसते का बघ, दुधवडीच का?
दुधवडी.
बरं, मग कसं काय कामाचा विकास कोणाचा चांगला आहे?
रोहित दादाचं.
रोहित दादाचा. का बरं त्यांचा?
त्यांनी गरिबांसाठी भरपूर केलेले.
केलंय का?
हां.
बरं बरं, असू द्या. गरीब.
दुधवडी.
दुधवडीच आहेत का?
बर.
बर बर बर. मग कसं काय मग दुधवडी गावात कोण काम कुणाची चांगली इथं?
बरंच. समजाची चांगली चांगली हा.
समजायची चांगली का? सगळ्यांचीच चांगली.
समजाला आशीर्वाद, समजाचं चांगलं हो, समजाला समजाचं बरं आहे, ठीक आहे.
हे काय पाणी घेऊन चाललाय का?
हा, पाणी घेऊन चालले.
केवढ्याला फेळ बाटली आता ही?
ही बाटली काय पोरांचं ठरलं असं काय, 1.5 500ला, 500ला आहे का?
5 रुपयाला का?
5 रुपयाला बाटली हा.
असू द्या, असू द्या. मग आता वेळेस मग काहीतरी असेलच की तुमच्या मनात बाबा.
आता हे काय साहेब बरं का?
हा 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 हा.
हा. रोहित दादाला द्यायचं रोहित हा.
ठरलंय म्हणायचं. अरे वा. तर जे हरी दोस्तांनो, तर आता आपण कुठे आलोय माहिती का? दुधवडी गावामध्ये आलोय. आणि आपले हे कोण आहे माहिती का? नाना मगर. आणि हे आपल्या दिंडीमध्ये असते दोस्तांनो. आमची सलग 6 वर्ष झालं आम्ही दिंडी केलेली या एकत्र. तर आमची आता गाठ पडली, तर मी आलतो असं न्यूज घेण्यासाठी या दुधवडी गावामध्ये. तर मग त्यांचं हे दुकान आहे बघा दोस्तांनो, छोटंसं आपलं. आणि तर मग काय वाटतं तुमच्या गावात विकास कामं चांगली कुणाची वाटते तर?
कामं दोन्ही पक्षाचे चालू आहेत, पण सध्या 5 वर्षात बघता गेले तर चालू कामात रोहितदादांचं काम शैक्षणिक क्षेत्रापासून अगदी पुढं आघाडीचं काम म्हणलं तर रोहितदादांचं शैक्षणिक क्षेत्रातून लहान विचारापासून थोरापर्यंत विचार करणारी गोष्ट आहे.
हां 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 हम्म. हा हा हा
तर तसं बघितलं तर भाजपचं बी काम चांगलं आहे.
हा हा
त्यांनी लाडकी बहीण योजना चांगली प्रकारे चालू केली जरी असली तरी त्याच्यात सर्वसामान्य माणसाच्या खिशाला GSTचा त्रास होतो.
हा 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 बरोबर आहे, ही बात बरोबर आहे.
हे पेट्रोल पाण्यापासून ही पण एक गोष्ट चुकीची.
हा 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 हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हणलं तर भाजपने बी कामं नाही असे नाही, चांगल्या प्रकारे चालू केले ते, पण ते कामं अत्यंत चांगले तर असं म्हणता येणार नाही, कारण त्याच्या बाजूने कुठंतरी साईडने जनतेच्या खिशाला कातर लागलेली, ही एक गोष्ट तितकीच महत्त्वाची.
हा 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 बरोबर आहे. हां हां हम्म, हम्म. बरोबर आहे की, बरोबर आहे. हा हा
आणि दुसरं तर म्हणलं तर सगळ्यात महत्त्वाचं पाहिजे तर आता हिंदूवादी सरकार पाहिजे.
हा
कोणतंही सरकार असलं तरी हिंदू विचाराचं सरकार पाहिजे ते, असं मग जनतेचा कौल आहे.
पाहिजेत का? हां, असं आहे का? मग आता ही लाडकी बहिणीची सुविधा ज्यांनी कायमस्वरूपी ठेवणार आहेत का मधीच बंद पडन आता इलेक्शन पुरतं?
ती योजना उद्या बंद पडो, पण जनतेच्या खिशाला जी कातर आहे ही पहिल्यापासून लागतच आलेली आहे.
हा हा लागतच गेलेली. बरं, दुधवडीचे आहेत का? अरे वा. मग आता हे दुधवडी गावात किती मतदान आहे तरी?
1300 मतदान आहे, तर एक 800 ते 900च्या आसपास मतदान होईल.
1300 का? कुणाला होईल?
नाही नाही, टोटल मतदान 800 ते 900 होईल.
होईल का?
त्यातील एक 70% राम शिंदे साहेबांना यावेळेस नक्कीच होणार आहे.
होणार?
हा, विकासाचे मुद्दे आहेत.
अरे वा, का बरं त्यांना? हा
मुख्यमंत्री सडक योजनेतून आमच्या गावात जवळजवळ त्यांनी 1 कोटी 35 लाख रुपयाचा एक दत्तनगर रस्ता टाकला.
हा बर बर हा
दुसरा विषय भांबोरा ते सिद्धडेक हा 8 कोटी 80 लाख रुपयाचा रस्ता टाकलेला, आता चालू काम आहे ते.
बर बर हा
आणि सौरपंप दिलेले आहेत. परत PM किसान योजना, PM किसान योजना आहे आपली.
हां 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 हां
त्यानंतर लाडकी बहीण योजना आहे.
हां,
परत पीक विम्याचे आहेत आणि पीक विम्याचे आमच्या शेतकऱ्यांना 1-1 लाख रुपयाच्या घरात एका एका खात्यावर पैसे आलेले आहेत.
असं आहे का? हो, थांबा की 2 मिनटं थांबा.
त्यामुळं चांगलं एकंदरीत महायुतीच सरकार चांगलं असल्यामुळं आणि राम शिंदे हा जलदूत आमदार असल्यामुळे तर सगळ्यांची भावना आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा भूमिपुत्र आहे आणि आपला तो आपलाच आहे.
आणि आता ही हां हां हां
शेवटी आपल्यातल्या माणसाचे पक्ष बघून माणूस जाणीव करतो.
हां,
त्यामुळे राम शिंदे साहेबाचा विजय आणि गावातील लीड निश्चित आहे.
ठरलंय म्हणायचं.
ठरले ठरले आमचं ठरले.
ह्या लाडक्या बहिणीमुळं काय स्कीम चालू राहील का बंद पडेल?
100 महायुतीने आतापर्यंत ज्या स्कीमा चालू ठेवल्या त्या यशस्वीरित्या पार केलेल्या आहेत.
हां हां
आणि लाडक्या बहीण योजनेच्या माझ्या ज्ञानानुसार अशी एक माहिती की सगळ्यात कमी कालावधीत सगळ्यात यशस्वी झालेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना आहे.
हां हां हां,
तेव्हा 100% महायुती सरकार चालू ठेवणारच आहे ते. हा, आणि उलट्या ह्यात वाढीव करणार 2100 रुपये सरकार आल्यानंतर करणार आहेत.
ठेवणारच का? हां हां, बरं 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 बरं.
हां.
दुधवडी.
दुधवडी. शाळेत कितवीला आहे?
दुसरी.
दुसरीला. शाळेत काय भेटलं तुला? नाही का काय भेटलं?
कंपास.
कंपास कुणी दिली रे बाळा?
रोहित पवार.
रोहित पवार. तुला, तू कितवीला आहे?
दुसरी.
दुसरीला आला का? तुमची जोड लई भारी लागली बाळा. कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीलाच होय. काय दिलं तुला शाळेत?
Compass bottle.
कोण दिलं?
रोहित पवार.
रोहित पवारांनी. अरे वा. गाडी हिन लय टाकाटक बाटली काय भानगड या?
फिरावं लागतंय कुठंतरी.
कुठं कुठं?
फिरतोय असंच पाहुण्याच्या गावाला, खेड.
गाव कुठलं गाव? खेडचेच का? अरे वा.
हो.
मग खेडमध्ये कोणाचा विकास चांगला आहे आता?
विकास तसं पाहायला गेलं तर दोन्ही आपला दोन आमदार आहेत कर्जत जामखेड तालुक्याला आणि मला असं वाटतं की दोन्ही आमदार कंटिन्यू राहावत.
बर बर. हां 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 हां, दोन्ही पण करतील का कामं दोन्ही असल्यावर?
हां. हां, दोन्ही असल्यामुळे एका एका एक आमदाराने कर्जत तालुक्याचा विकास करावा आणि एका आमदाराने जामखेड तालुक्याचा विकास करावा.
अरे वा, एक लाखातला शब्द येतो. मग मग आता लाडक्या बहिणीचं काय नियोजन होईन बरं?
हां.
काय आता इलेक्शन पुरतंच तात्पुरतं का कायमस्वरूपी राहील?
लाडक्या बहिणीचं पैसे आलं नाही आलं तरी काय, परंतु तरुणाला रोजगार दिला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचा.
हा हा हा
तरुणांचा रोजगार महत्त्वाचा आहे. आणि जे काही महागाई वाढत चालली, म्हणजे शेतकऱ्यांचं काय खताचं असेल, ज्या काही गोष्टी असेल त्या कमी झाल्या पाहिजेत.
हा हा,
दुसरं बाकीचं काय पैसा 1,500 दिला म्हणून काय पुरणार नाहीत, परंतु जे रोजगार दिला तर ते महिन्याचं कंटिन्यू त्याचं कुटुंब ते भागू शकतो.
बरोबर आहे. हां हां, मग ह्यांनी एका आता सिस्टीम मला कळते, लाडकी बहीण म्हणजे 40-45 मधल्याच का धरल्या, बाकीच्या का सोडून दिल्या बरं?
काय त्यांचा काय काय त्यांचा वैयक्तिक निर्णय असेल, त्यांचा वैयक्तिक काही निर्णय असेल, आपण नाही त्याविषयी काय बोलू शकत.
त्या नाहीत का लाडक्या बहिणी? असं आहे का? मग आता फिक्स ठरलंय म्हणायचं दोघाला बी.
हां, दोन्ही म्हणजे आमदार म्हणजे कसं, आता एक आमदार आता सध्या राम शिंदे साहेब तर विधान परिषदेवर आहेतच, त्यांनी ते तसंच चालू ठेवावं आणि आता रोहितदादा पुन्हा आमदार होतील आणि ते विधानसभावरती जातील.
हा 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 हा. अरे ह्या दुधवडी गावात मतदान किती बरं आता सध्या?
मतदान असेल 1300 का?
1300 का? बरं, मग कामं कोणाची चांगली इथे गावात?
रोहित दादाची.
रोहित दादाचीच का बरं त्यांची?
हां, त्यांचेच आहे त्यांचे.
ठरलंय का फिक्स?
हां.
अरे वा, रोहित दादा. जे हरी माऊली, आज कुठं रानात चाललेत वाटतं?
जय हरी. हा, रानात चालू.
काय काम चाललंय का रानात?
कांदा लागवण.
गाव कुठलं तुमचं?
दुधोडी.
दुधवडीचे.
दुधोडी.
बरं, मग या दुधवडी गावात कामं कोणाची चांगली इथं?
आपलं हे रोहित पवार.
रोहित पवारच का बरं त्यांची?
हा.
त्यांचे कामं बी तशी आहेत ना.
हो का?
हां.
चांगली काम आहेत का?
चांगले कामं.
बरं बरं, असू द्या. चाललेत काय?
हो, रानात चाललो.
मग गाव कुठलं तुमचं?
दुधोडी.
दुधवडीचे आहेत का? बरं, मग या गावात कामं चांगली कोणाची इथं दुधवडी गावात?
आमदार रोहित पवारचे.
हो का? का बरं त्यांची?
कामं केलेत म्हणून चांगली इथं.
असं आहे का? बरं, असू द्या, चला. जेजुरीचे आहेत का? अरे वा, नमस्कार, जय हरी.
नमस्कार, जय हरी.
तर माऊली, आपलं गाव कुठलं?
हा, दुधवडी.
दुधवडीचे आहेत का?
हा.
आज लय खुश आहेत पण.
हाय, खुशी जरा.
<laughs> मग कसं काय वातावरण काय आहे तुमच्या आता दुधवडी गावात?
वातावरण चांगलं आहे.
चांगलं आहे का?
तुतारी चांगलं आहे, चांगलं वातावरण.
तुतारीच का? अरे वा, का बरं तुतारी?
हा, तुतारी. तुतारी चांगली.
असं आहे का?
हा.
त्या लाडक्या बहिणीचं काय फटका बसून काय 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 वाटतं असं?
लाडक्या बहिणीचं काय, इकडे 1,500 दिलं, 2400 डबा केला आणि 100 रुपये टेम्पो 500ला केला.
हा. अरे बापरे, एकच पडलं. अरे देवा, मग तर अवघड.
त्यांनी लांब गोड लावला.
जे हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
गाव कुठलं माऊली तुमचं?
मी पळतवाडी.
पंतवाडीचे आहेत का?
हा हा.
बर बर, मग आज इथं कसं काय झाडाखाली खुर्ची लय मस्त बसलाय.
इथं मी आलो इथं निवांत असं आलो, मला जरा सावली गोड दिसली म्हणून बसावं वाटलं 5 मिनटं.
हा. अरे वा.
हा, नाही तर मी निघालो आता माझ्या उद्योगाने.
बर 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 बर. मग काय म्हणताय आता तुमच्या गावात वातावरण कसे चांगलं आहे असं?
चाललंय की राम शिंदे चाललंय ते, पुन्हा रोहित पवार म्हणतात, शरद पवारचा नातू.
हा हा. बर, हा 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 हा
आता चाललंय हे असं. मग आता हे बघा असं आहे त्याचं, आज आपण कुणीकडे पळालं तर दोन्ही कार्यकर्ते इथं, मग आता कोणाला तरी निवडून दिलं पाहिजे ना.
हा. हो, आहेत की आहेत. दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. आपलं मत वाया घालून काय करायचं?
हा, नाही नाही, मत नाही वाया घालवायचं.
हा हा. मग आता हा
तर आपण काय करायचं, काय जसं घडेल तसं घडवायचं आपण सुद्धा.
हा, बरोबर आहे की, बरोबर आहे.
हा,
मग आता काम कोणाची चांगली वाटते तुम्हाला?
आम्हाला हे बघा आता आज का नाही ही बी पोरच आहे बरं का, तुम्ही आणि मी लांब फरक आहे, तेव्हा ही बी पोरच आहे आणि हा जुना माणूस आहे, त्याच्या बी आधीचं शरद पवार आहे असं म्हणायचं.
हा, बरोबर आहे की. हा हा हा. लांब आहे की, फरक आहे की. हा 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 हा, बरोबर.
तेव्हा आपल्या भागात जे काय आहे ना, शरद पवार जुना माणूस आहे, ती माणसं मोठी, हा बी माणूस मोठा झाला आता, हा बी कमी नाही.
हम्म, हम्म. हा हा, बरोबर आहे की, बरोबर.
तेव्हा कुणाला तरी निवडून द्या, चांगलं येईन त्याला.
हम्म. असं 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 मत आहे की बाबा बाबांचं की बाबा जुने माणसं जे आपले आहेत तीच ठेवा.
हा.
आणि कसं होतंय, शरद पवार साहेब बी चांगले आहेत, तर असू द्या. गाव कुठलं माऊली?
दुधवडी.
दुधवडीचे आहेत का? आज लय जोडीने हे काय वडील आहेत का?
नाही, चुलते.
चलतेत का? कुठे चालवलंय चुलत्यांना?
घरी.
घरी चालवलंय का? रानात गेलते काय?
हो.
मग काय वाटतंय आता, कसं काय हवा कोणाची इकडं या दुधवडी गावात?
आहे ना, तुतारीची आहे ना.
तुतारीचीच का बरं?
हं?
का बरं?
कामं चांगली आहेत.
चांगली आहेत का?
हं.
अजून काय वाटतं ही लाडक्या बहिणीचं काय नियोजन कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, ह्या सरकारचा पण अजेंडा आहे ना लाडक्या बहिणीचा.
हो, हां हां हां
त्यांनी तर दिलीच, पण ह्या सरकारचा पण अजेंडा आहेच ना.
हां. ही टिकन का ही लाडक्या बहिणीची का आपल्या इलेक्शन पुरतीच आहे?
नाही, काय अजेंड्यात तर दिलंय म्हणलं त्यांना पार पाडावंच लागेल ना.
पडन का पार ही?
100%.
पडन?
100%.
बरं, मग आता ठरलंय म्हणायचं.
ठरलंय.
काय?
तुतारी.
तुतारी. अरे वा बाबाजी हरी, आवाज येतो का?
ते अरे येतोय की, येतोय की.
येतो. बरं, मग कस काय काम कोणाची चांगली तुमच्या गावात?
ठीक आहे, आता हे सांगितलं की त्यांनी.
ते म्हणते दोघाची बी नाही तर.
नाही ना, दोघांचं कसं नाही.
मग कोणाची चांगली तर तुमच्या मनाला काय वाटतंय?
अहो कसं आहे, ते माणूस आपला निदान बोललं चाललं तर ऐकायसारखं आहे.
हा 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 हा, बरोबर.
माणूस ऐकायला पाहिजे ना. तुमच्या पैसे आम्ही आलो, दोन गोष्टी सांगितलं, तुम्ही माझं काहीतरी ऐकलं पाहिजे ना.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे. मग कसं काय वाटतं?
म्हणजे ह्याला किंमत आहे.
हा, मग कसं काय वाटतंय आता मग?
मग ती काय तीच वाटते की आपली तू तरीच धरणार साहेब.
तुतारीच. अरे वा, फिक्स ठरलंय. अरे वा, बर बर, असं.